नमस्कार, India star news nine Marathi, Maharashtra, Ausa. Ausa या ठिकाणी जयनगर हे गाव आहे. या ठिकाणी आपण सध्या आलेलो आहे. ह्या ठिकाणी येण्याचं नेमकं कारण की हे आपण बघू शकता, या ठिकाणी हे जे घर दिसतं, पडीक घर आहे. या सध्या पावसाने ह्या ठिकाणी या घराची पडझड झालेली आहे आणि एकंदरीत शासनाने पडझडीचे या ठिकाणी अनुदान या ठिकाणी जमा केलेलं आहे. एकंदरीत ह्या जे घर आहे बाबू मुळे यांच्या नावे असताना ते मयत असताना त्यांच्याची चार मुलांना जे वारसदार आहेत, एकंदरीत ह्या त्यांच्या नावावरती हे जागा या ठिकाणी आहे.
बाप बाबू संभाजी
परंतु या ठिकाणी गावातील काही नागरिकांनी, जे की सरपंच, ग्रामसेवक यांच्या संगनमताने ह्या प्लॉटवरील एकाच्याच नावावरती हे अनुदान ह्या ठिकाणी वर्ग केलेलं आहे. एकंदरीत अर्जदार जे मुळे आहेत त्यांचे अंकुश बाबू मुळे यांनी एकंदरीत ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी माहिती दिली आहे.
अंकुश बाबू मुळे.
नेमकं काय कारण आहे आपण या माध्यमातून आज जाणून घेऊया. काय नाव आपलं?
अंकुश बाबू मुळे.
नेमकं काय कारण आहे?
काय कारण साहेब, वडिलांना वडील माहितीत पंचवीस वर्ष झालं, वडिलांनी जागा चौका भावाला वाटून दिलेत आणि मला बोळा दिले जागा वडिलाच्या माघारी पुढे देतो म्हणून वडिलांना म्हणले, वडील मरून गेले.
हं.
ती दोन भाऊ सख्या बहिणी सख्या जावायचा. ते सतरा वर्षी एक संगीताबाई नांदत नव्हती. सतरा वर्षांनी आली न इथं घरात घुसले. घरात घुसले तर निघाय तयार नाही आणि त्याला ती घरकुल मंजूर दिले ह्या जाग्यात, वडिलाच्या मैताच्या जाग्यात घरकुल हे पंधरा हजाराचा हप्ता टाकले. मी अर्ज तीन महिने झाला अर्ज करता, बी डी ऑफिसला, शिव ऑफिसला भेटलो, कलेक्टर साहेबाला भेटलो, सगळ्याला भेटलो, तरी मला न्याय नाही. तर इथं ही घरकुल असं होणे ही माझा हिस्सा पडल्याशिवाय असं माझं मत मन म्हणणं आहे. हां,
एकंदरीत यांचं म्हणणं असं आहे की बाबा जे की या ज्या ठिकाणचा जे जो प्लॉट आहे याचे जे पाच वारसदार आहेत त्या पाच वारसदाराची सहमतीने ह्या ठिकाणी हे प्लॉट बांधून किंवा ह्या ठिकाणी घरकुल मंजूर करण्यात यावं, एकंदरीत अशी ह्या अर्जदाराची मागणी आहे. India star news nine Marathi, Maharashtra, Ausa, Jaynagar. धन्यवाद.
लई तिथं काय सांगता सोय नाही, पाण्याला तर नळ नाही, कुठं तर भिकारी मागून आणावं ते. आणि हे घर पाडले आणि त्याला पडझड मंजूर केले लघु बाबा.